दारातलं हे सदाफुलीचं झाड आहे ना, छान अशी शोभा वाढवतंय. आणि चला तुम्हाला दाखवते आपल्या वांग्याला किती मोठे असे वांगे आलेत. दोन वांगे आलेत आता. शुभ सकाळ सर्वांना. आणि पहा आपल्या परसबागेतील वेगवेगळ्या कलरचे फुलं आज जास्वंदीचे मिळालेले आहेत. ही गुलाबी आणि ही तर वेगळीच आहे केसरी जास्वंदी आणि ही आहे पिवळी. तर वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आज देवपूजेसाठी आपल्याला भेटलेले आहेत. तर छान असं देवपूजा करते आता सकाळी सकाळी. तर आज आहे ना घरातली सफाई हातात घेतली होती, तर सोफे झटकून आणि आज भरपूर असं काम होतं, बारीक निरीक करायचं, आज दळण करायचं होतं, फरशी पुसायची होती. तर आता मुलं घरात नाही, त्यामुळं एकदा फरशी पुसली ना तर 2-3 दिवस पण फरशी पुसायची गरज लागत नाही. तर अजिबात फरशी आहे ना खराब होत नाही. तर पावसाचं वातावरण असतं आणि लाईटी पण जातात. तर म्हटलं चला आता आहे ना ज्वारीचं आणि गव्हाचं दळण करून घेते. तर 2 नारळ सापडले घरामध्ये, तर म्हटलं चला फोडून घ्यावा. तर एक नारळ खराब निघालं आणि एक चांगलं निघालं. तर त्याच्यामध्ये चांगलं खोबरं पण निघालं आहे. आणि आता ही ज्वारीचं दळण आहे ना करून घेते. आज आहे ना खूप असं दमट वातावरण आहे आणि सकाळपासूनच आज झिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. आणि इकडच्या भागामध्ये इतका विजा चमकत होत्या, रात्री तिकडे भरपूर पाऊस झालेला दिसतो. तर मैत्रिणींनो, परवा आमच्या गावामध्ये 3 विजा पडल्या. तर एक वीज आहे ना देवीच्या मंदिरावर पडली, तर अक्षरशः कळसाला आहे ना एकदम असं आरपार छिद्र पडून आणि देवीच्या अंगावरचे वस्त्र पण जळाले. तर सगळं संकट देवीनं झेललेलं आहे आमच्या गावावरचं. तर तो फोटो आहे ना तुम्हाला मी दाखवते, पहा. तर इथं आहे ना बागामध्ये माहूरगडच्या रेणुका मातेचं ठाणं आहे. तर खूप जुनं ठाणं आहे ते, पहिल्यापासून वाडवडिलांपासूनचं आहे ते देवीचं मंदिर. आणि मंदिर पण खूप जुनं आहे. तर पहा या कळसावर वीज पडली आणि एकदम आरपार जाऊन देवीच्या अंगावरचे वस्त्र पण जळाले. अशा पद्धतीने ना देवीने संकट झेललेलं आहे आमच्या गावावरचं. आणि खूप असा भयंकर पाऊस येतो, 10-15 मिनिटच वारं वादळ आणि विजांचा कडकडाट आणि नंतर लगेच बंद होतो. तर यंदाच्या वर्षी लवकरच पाऊस सुरू झालाय.
तो ज्वारीचं दळण करून घेते आता, कारण गिरण आहे ना बिघडली होती आपली, तर गिरण आहे ना नीट करून घेतली, व्यवस्थित करून घेतली. आणि आता आहे ना लाईटीचा पण भरोसा नसतो, कधी पण तारी पडतात किंवा खांब पडतात, तर त्यामुळं भरपूर असं दळण आपल्याला करून ठेवायचं आहे घरामध्ये. ज्वारी ना ही व्यवस्थित करून ठेवलेली होती, पण थोडंसं काहीतरी कीटक किडे यामध्ये निघतात, त्यामुळं कायम मी निसून घेत असते अशी. तर एकदम पेवामधून उपसून आणि लगेच दळण आपल्याला पीठ कधी करायचं नाही, कारण त्यामध्ये ना किडे जरी असले तरी ते दळले जातात, आपल्याला काही दिसून येत नाही. त्याच्यामुळे अगोदर असं पाकडून मगच आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायचंय. आज गव्हाचं ज्वारीचं दोन्हीही दळणं करून ठेवणार आहे. आता 2-4 दिवसांनी ज्योती आणि ऋग्वेद पण येतील, तर ते उद्या येणार आहेत मामाच्या गावावरून, पुण्यावरून, आणि इकडे जाणार आहेत आजोबाच्या गावाकडं, आजोबाच्या घरी. तर मैत्रिणींनो, इथं शेणाने जागा सारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी इथं शेणाच्या या सारलेल्या जागेवर बसलेले आहे. पण आपल्यामध्ये जी ऊर्जा तयार होते ना या सारलेल्या जागेमुळे, तर ती प्रचंड अशी असते. आणि आपण कायमच आहे ना थोडी तरी आपल्या घराच्या समोर किंवा अंगणात कुठंतरी थोडीशी सारून घ्यायला जागा ठेवायला पाहिजे आणि त्यावर कायम बसायला पाहिजे. तर हा एक आयुर्वेदिक उपचार आहे. पहिल्या लोकांना पहा, त्यांची पाय दुखत नव्हते, कंबर दुखत नव्हते, गुडघे दुखत नव्हते, तर त्यांच्या नसा पण चांगल्या राहायच्या, भरपूर काम पण ते करायचे. आणि आता आपल्याला काम का होत नाही, कारण फरशी आहे ना खूप थंड असते आणि फरशीवर आपल्याला ती ऊर्जा मिळत नाही. तर या शेणाने जे सारून घेतलेली भूमी असते ना, तर ही भूमी नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. आपल्या शरीराला याची गरज आहे, कारण आपलं शरीर पण पंचमहाभूतापासून तयार झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला पंचमहाभूताचीच गरज आहे, मातीची गरज आहे, पाण्याची गरज आहे, हवेची गरज आहे आणि तेजाची गरज आहे, सूर्याच्या उष्णतेची पण आपल्याला गरज आहे. तरच आपण या पृथ्वीतलावर राहू शकतो. माणूस खूप पुढं गेलाय, पण जरी तो पुढं गेला ना तरी ही जी प्राकृतिक भूमी आहे ना, हीच भूमी आपल्याला वाचवू शकते. खूप छान असं कोकिळ गायला लागल्यात आता, तर एकदम पावसाळा आल्यासारखंच फील होतंय बरं का.
हे मागच्या वर्षीचे गहू आहे. पहा आपले मागच्या वर्षीचे गहू किती मस्त राहिले आणि याच्याच आपण कुरडया केल्या 3 पायल्याच्या. तर आता दळण करून घेते गव्हाचं. तर अशा पद्धतीने या बॅग मिळतात, कॅरी बॅग. तर या गोणीमध्ये टाकली नाही कॅरी बॅग, तर याच्यामध्ये पण किडे लागत नाही बरं का. तर अशा पद्धतीने ही बॅग घेऊन ये ना, ही कॅरी बॅग घेऊन ह्या गोणीमध्ये टाकायची आणि मग आहे ना याच्यामध्ये धान्य ठेवून आणि याचं तोंड आहे ना पॅक करून घ्यायचं असं. तर यात पण अजिबात किडे लागत नाही. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी तुमच्याबरोबर गप्पा मारण्यासाठीच मी हा व्लॉग सुरू केलेला आहे. तर आपला शेतमळा या चॅनलला तुम्ही चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर आपल्या आता 3,250च्या पुढं सबस्क्रायबर आहेत आणि खूप छान असे व्हिडिओ आपले चालतात. पण यूट्यूबवर खूप असं स्ट्रगल आहे. तर आज 3 वर्ष झाले तसं माझं चॅनल सुरू आहे, पण हळूहळू हळूहळू एकदम कासवाच्या पायाने चाललं आहे चॅनल. तरी पण आता व्हिडिओ आमचे सुरूच असतात. तर आपण डेली रुटीन दाखवत असतो. आपण जे काय करतो ते डेली रुटीन मी तुमच्या पुढं दाखवत असते. तर तुम्हाला कसं वाटतंय आपलं डेली रुटीन हे भरभरून कमेंटमध्ये सांगत जा. तर यूट्यूबवर व्हिडिओ चालू करायचं म्हणजे आपण जे डेली करतो किंवा आता माझे जे नातवंड आहेत ते हळूहळू आता मोठे व्हायला लागलेले आहेत, तर त्यांचं बालपण पण आपल्याला नंतर पाहता येईल किंवा आपण पण आता म्हातारे व्हायला लागलो आहे तर आपलंही जे वय चाललेलं आहे ते पण आपल्याला पाहता येईल किंवा आपण आता पाठीमागं काय केलेलं आहे तेही आपल्याला पाहता येईल. हाच हेतू आहे तर यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा. पण त्यातून आपल्याला 2 पैसे कसे मिळतील हे तर अजूनच दुधात साखर असं म्हणता येईल, आहे का नाही. तर त्यासाठी यूट्यूब चॅनल मी सुरू केलेला आहे. आणि आपण महाराष्ट्रामध्ये किती नवीन नवीन अशा रेसिपीज करत असतो. तर महाराष्ट्रात खूप भारी अशी खाद्यसंस्कृती आहे, तर दुसरीकडे कुठंच आपल्याला अशी पाहायला मिळत नाही. तर त्यामुळं आम्ही कुंकू टिकली किचन हे चॅनलही सुरू केलेलं आहे. पण ज्योतीला जास्त रेसिपीला ती मदत करत असते, कॅमेरा पकडत असते, पण तिला कॅमेरा फेस करायला जास्त आवडत नाही किंवा ती जास्त कॅमेऱ्यासमोर येत नाही, त्यामुळे ज्योती तुम्हाला दिसत नाही. पण मला पहिल्यापासूनच कॅमेरा फेस करायला आवडतं आणि सर्वच आवडतं, तर मी सतत तुम्हाला कॅमेऱ्यासमोर दिसते.
तर चला, आता सगळ्यांनाच आपण बदलू शकत नाही. आपण स्वतःला बदलू शकतो, पण दुसऱ्यांना बदलू शकत नाही. तर कुंकू टिकली किचन या चॅनलचे आपले जवळजवळ 5500, 5.75 हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि ते चॅनल पण आम्ही कोरोनाच्या काळामध्ये सुरू केलेलं होतं. त्यावेळेस काही काम नव्हतं आणि सतत घरामध्ये बसायचा पण कंटाळा यायचा, त्यामुळे ते चॅनल सुरू केलं होतं. पण ते खूप छान असं चाललं, मॉनिटाईज झालं, त्याचे पेमेंट पण सुरू झालेलं आहे आमचं. तर 2-3 पेमेंट पण त्या चॅनलचे झाले.
इथं रस्ता जवळ असल्यामुळे ना गाड्यांचे खूप आवाज येतात. तर व्हिडिओ करायला गेलं ना तरी पण गाड्यांचे भरपूर असे आवाज सुरूच असतात. आजूबाजूला माणसांची खूप गर्दी आहे, तरीही प्रत्येक माणूस एकटाच आहे. तर असं का होतंय? तर हे यंत्रयुग आहे आता. यंत्रासारखाच माणूस पुढं पुढं चाललाय आणि त्याचं आयुष्य कमी कमी होत चाललंय.
तर आज आहे ना फरशी पुसायची आहे आपल्याला आणि आता या पाण्यामध्ये मी टाकून घेत आहे मीठ. तर आपल्याकडे खडा मीठ शिल्लक नाही, तर त्यामुळे मी बारीकसं मीठ टाकलं आहे. आणि ही एकदम ऑर्गेनिक अशी आपली हळद. तर याने आपल्याला आता पूर्ण असं घर पुसून घ्यायचं आहे.
शनिवारी किंवा पौर्णिमेला आपण हळदीच्या पाण्याने आणि मिठाच्या पाण्याने फरशी पुसून घेतली पाहिजे. तर आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा असते ती सर्व निघून जाते किंवा नाहीशी होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये राहत असते. तर असं केल्याने काय होतं, घरामध्ये सुख, शांती, लक्ष्मी नांदत असते. तर आपण आपलं घर पण एक सजीव असं मानतो, कारण आपण त्यामध्ये राहतो, दिवसभर त्यामध्ये आपण श्वास घेतो, खातो, पितो, सगळं सगळं काही आपल्या घरामध्ये आपण करत असतो. तर ज्या घरामध्ये आपण राहतो ना, तर त्या घरामध्ये आपण स्वच्छता ठेवली पाहिजे.
पावसाळ्याचं आहे ना लवकर वाळत नाही. घरं पुसून घेतले ना, पावसाळ्याचं जरा वाळायला वेळ लागतो. उन्हाळ्यात आहे ना एकदम 5 मिनिटात असं सगळं सुकून जायचं, पण पावसाळ्यात जरा वेळच लागतो. बाहेर थंडगार असं पावसाचं वातावरण झालंय आणि खूप असं वारं पण सुटलेलं आहे आज. आणि आता श्यामला प्यायची आहे कॉफी. तर आपल्याकडे आहे ही ब्रू कॉफी.
आपली छान अशी ब्रू कॉफी झालेली आहे तयार. तर आज आहे ना दुपारच्या वेळी थोडंसं विश्रांती घेतली आणि आता 2 वाजलेले आहेत, तर म्हटलं चला आता श्यामला पण कॉफी करून देते आणि मलाही थोडीशी कॉफी मी घेतलेली आहे प्यायला. तर दोघांनाही केली होती, तर मी थोडीशीच घेतली.
तर आज आपल्याला करायचा आहे बीटचा हलवा. तर बीट सोलून आणि अशा पद्धतीने हे किसून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आज छान आहे ना अशी काळी दोडक्याची भाजी करून घेतली. तर श्यामला अशी भाजी खूप आवडते. हे ना पाणी ठेवले उकळायला, तर यामध्ये टाकते थोडीशी हळद. तर आहे ना कारले आहेत, तर कारल्याला मीठ लावून ठेवलंय. तर हे कारले आपल्याला या हळदीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत उकडायला. आणि यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेऊ. तर कारलं आहे ना अजिबात कडू होत नाही आणि चांगलं शिजून घेऊ आता हे. तर दोडक्याची काळी भाजी केली ना श्यामला भात आवडतो. तर पहा आपलं कारलं किती छान उकडतंय. आणि आता याच्यामध्ये टाकून घेते तांदूळ. तर आता पोळ्या राहिल्या आणि बीटचा हलवा पण करायचा आहे आपल्याला. तर आता सगळा स्वयंपाक हळूहळू करून घेतला आहे. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.